की जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोचलं पाहिजे किंवा लोकांना कुठेतरी सुरक्षेची भावना आपल्या मुळे तयार झाली पाहिजे आणि ज्या ठिकाणी कुठेतरी झोपडपट्टी एरिया आहे त्या ठिकाणी कुठेतरी अवैध व्यवसाय किंवा जे अवैध शक्ती त्या ठिकाणी काम करतात आणि त्या ठिकाणी खरंच जनतेतून पुढे तक्रार येत नाही जनता आपल्यापर्यंत येण्यापेक्षा पोलिसांनी जनतेपर्यंत जावं हा जे एस पी सरांचा उद्देश आहे जसं रोज पायी पेट्रोलिंग करतात किंवा मिटिंग घेतात कॉर्नर मिटिंग घेतात आता राहुल नगर से हा सेन्सिटिव्ह एरिया आहे या पूर्वी या ठिकाणी गंभीर गुन्हे घडलेले आहेत या ठिकाणी काय अवैध गतिविधी चालतात यांना कुठंतरी या ठिकाणी बसला पाहिजे किंवा या ठिकाणी पोलिसांचा जो एरिया आपण म्हणतो की वर्चस्व पोलिसांचं पाहिजे आणि सामान्य नागरिकाला सुरक्षेची भावना तयार झाली पाहिजे या भावनेतून माननीय पोलिस आयुक्त सरांनी या ठिकाणी आम्हाला आदेश दिलेले होते त्याच्या अनुषंगाने माननीय पोलिस उपायुक्त मुख्यालय यांच्या मदतीने या ठिकाणी आम्हाला दोन पोलीस चौक्या मिळाल्या आहेत एक राहुल नगर आणि दुसरी रामनगर या ठिकाणी तीनही चौकी दोन दिवसात कार्यान्वित होत आहे त्यामुळे निश्चितच या ठिकाणी सामान्य लोकांना याचा फायदा होतो